दीड दिवस आणि एक रात्र चोंडी धरणाच्या भिंतीवर आंदोलन करणाऱ्या आदर्श गाव वकाना येथील शेतकऱ्यांना लघु पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांनी रस्ता अडवणाऱ्या शेतकऱ्यांशी चर्चा करून चर्चेअंती तात्पुरता निर्णय दिला आहे. ओमप्रकाश रहाटे आणि गजानन रामभाऊ बनकर आणि त्यांच्यासोबत इतर 21 नागरिकांनी चोंडी धरणाच्या भिंतीवर रस्ता मिळवण्यासाठी उपोषण केलं होतं. धरणाच्या पाण्यामुळे आमचे शेतरस्ते पाण्यात बुडालेले आहेत, त्यामुळे शेती करणे, पिकवणे आणि शेतीतला माल आणणे कठीण झालेलं असल्यामुळे हे शेतकरी उपोषणाला बसले होते. उपोषणाच्या दिवशी शेवटी संबंधित अधिकाऱ्यांनी हे पत्र देऊन संबंधित शेतकऱ्यांची तात्पुरती व्यवस्था झाल्याचं यावेळीस कळवलेलं आहे. Sakshidar Newsसाठी प्रल्हाददातार, संग्रामपूर, बुलढाणा.